नमस्कार, Vikas samacharमध्ये आपले स्वागत. मोहम्मद पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लमच्या जयंतीनिमित्त मनमाडमध्ये पुण्याचे काम. जश्ने ईद मिलादुन नबीचे औचित्य साधून मनमाडमध्ये रॉयल ग्रुप व सर्व पालकवर्ग यांच्या वतीने रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले. थॅलिसिमिया हा एक असा आजार आहे ज्यामध्ये रुग्णाला 15 ते 20 दिवसामध्ये रक्ताची गरज असते. हे रक्त त्या गरजू थॅलिसिमिया रुग्णांना दिले जाते. नाशिकमध्ये असणारी अर्पण रक्तपेढीची थॅलिसेमियाच्या रुग्णांना हे रक्त मोफत पुरवण्याची परंपरा मागील 22 वर्षापासून सुरूच आहे. तर पहा आवेश कुरेशी, मनमाड यांची एक रिपोर्ट. धन्यवाद.
16 तारखेला मोहम्मद पैगंबर साहेब यांची जयंती होती, परंतु त्याच वेळेस गणपती देखील या ठिकाणी बसलेले आहेत. तर त्यानिमित्ताने 16 तारखेला जो मनमाड शहरात जो जुलूस निघतो तो न काढता आम्ही तो पोस्टपोन करून 20 तारखेला काढण्यात आला असं ठरवण्यात आलं आणि सर्व धर्म एकतेचा संदेश या निमित्ताने आम्ही देतोय. आणि त्याऐवजी आज 16 तारीख आहे, मोहम्मद पैगंबर साहेबांची जयंती आहे, तर आम्ही ती जुलूस न काढता आम्ही मनमाड शहरातील थॅलेसेमिया आजाराने ग्रस्त लहान मुलांसाठी आम्ही रक्तदान शिबिराचे भव्य असे आयोजन या ठिकाणी रॉयल सोशल क्लब आणि समस्त पालकवर्गातर्फे सिकंदर नगर, नांदगाव, मनमाड या ठिकाणी करण्यात आले. या निमित्त एकच संदेश देतो की सर्वांचा धर्माचा मान सन्मान राखत आम्ही हा निर्णय घेण्यात आलेला आहे, असे मी जाहीर करतो.